ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की चैतन्य अर्जुनला सांगत असतो की दामिनी देशमुखने ती लेडीज कॉन्स्टेबल मारत असते ना त्या साक्षीला, त्यामुळे याचा फायदा अगदी व्यवस्थित पद्धतीने दामिनीने केला आहे. तर इकडे आता या सायलीने सगळी तयारी केली, सगळी साहित्य वगैरे आणले पूजेचे. आता पूर्ण आजी लगेच म्हणतात, तन्वी चल ये बरं, पाळण्याची दोरी तुझ्या हातात घे. आता विमल म्हणते, पूर्ण आई रामनवमीला पाळणा गायचा असतो ना, म्हणजे पूर्ण आई तन्वी गा ताई गाणार आहेत वाटतं. प्रिया आता तिचा गळा धरून बसते. मग कल्पना ताई लगेच म्हणतात, असू दे असू दे हं तन्वी, काय हरकत नाही, अहो पूर्ण आई तुम्हीच पाळणा गा. आता मग पूर्ण आजी म्हणतात, अगं मला कुठे जमणार आहे या वयात. कल्पना मग लगेच विमल म्हणते, अहो पूर्ण आई आपली सायली ताई आहे ना, अहो त्या किती सुंदर पाळणा गातात, कृष्ण जन्मलाच्या वेळेला त्यांनीच पाळणा गायला होता, त्यांचं गाणं आणि त्यांचा पाळणा वगैरे ऐकला ना कान तृप्त होऊन जातात. आज श्रीरामांना सुद्धा असं तृप्त होऊन जाऊ दे आपल्या सायलीताईंचा पाळणा ऐकून. मग आता पूर्ण आजी म्हणतात, कल्पना आता आहे का आपल्याकडे दुसरा पर्याय, मला असं वाटतंय हिला पाळणा गाऊ द्यावा. आता सायलीला म्हणतात, तू पाळणा गातेस ना म्हणून तू पाळण्याची दोरी हातात देतोय, हा मान काय आम्ही तुला स्वतः इच्छेनं देत नाही, इथे कोणी गाऊ शकत नाही म्हणून हा मान तुला मिळतोय. ही प्रिया मध्ये मध्ये कल्पनाताईंना टोचते आणि म्हणते, डोलते कशाला मामी. मग लगेच कल्पनाताई तोंड वाकडे करतात. कल्पनाताई अशा दाखवतात की त्यांना काय पाळणा ऐकवत नाही, पण त्यांना पण मनापासून पाळणा आवडलाय सायलीचा. तर सायलीने राम जन्मला गसके हा पाळणा दोन ध्रुवपदामध्ये गायलेला आहे. सायलीने पाळणा गायलाय आणि मनात विचार करते की श्रीरामा रविराज काकांना ह्या घरात तूच घेऊन ये, त्यांचा राग घालवायचा मार्ग तूच सांग. आणि असा विचार करून आता सायलीला काहीतरी आयडिया आली आणि हा एपिसोड त्यांनी इथेच संपवलाय. आता पुढच्या भागात तुम्हाला भजन ऐकायला मिळणार आहे. तर पुढच्या भागात त्यांनी प्रोमो दाखवला आहे, दामिनी त्या कॉन्स्टेबलला जागीच सस्पेन्स करून टाकते, साक्षीला मारझोड केले म्हणून. तू माझ्या वशिलीला प्रश्न का विचारले, कसा काय हात लावलास साक्षी शिकरेला. आणि ती धमकवते त्या कॉन्स्टेबलला की या वेळेला ॲडव्होकेट दामिनी देशमुख आहे, साक्षीचे ॲडव्होकेट, तुमची हिंमत कशी झाली वगैरे वगैरे. आता सायली प्रतिमाला फोन करते आणि म्हणते, आज संध्याकाळी सुभेदारांना तुमच्या घरी आमंत्रण द्याल का प्रतिमा आत्या, तुम्ही मला माहिती आहे रविराज काकांना ते आवडणार नाही, पण माझ्यासाठी एवढं करा प्रतिमा आत्या. मग प्रतिमा आत्या ते ऐकतात आणि पटकन कल्पनाला फोन करून आमंत्रण देतात की तुम्ही सगळ्यांनी आमच्या घरी यायचं आहे. आणि सायलीला सुपर असा कार्यक्रम आयोजित केला आहे ज्यात स्वतः सायली कीर्तन गाणार आहे. तर पुढील भाग खूपच रोमांचक असणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेट सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.